नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि आम्ही आलो आहोत GSBच्या गणपतीला. आज गणपती बाप्पाचा चौथा दिवस आहे आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. तर तिकडे खूप आवाज होता, त्यामुळे मग व्हॉइस ओव्हर करणं हाच एक पर्याय होता माझ्याकडे. म्हणजे खूप पब्लिक होती, खूप गर्दी होती, कारण पाचव्या दिवशी त्या गणपतीचं विसर्जन असतं आणि मे बी सकाळचंच त्या गणपतीचं विसर्जनाला त्या मंडपातून बाहेर आणलं जातं. त्यामुळे मग चौथा दिवस हाच मे बी दर्शन घेण्यासाठी शेवटचा दिवस असतो आणि एवढी गर्दी होती तिकडे. आणि ही जी लाईन होती, ही QR code scan करून असं ऑनलाईन एक ॲप होतं त्यांचं, ते त्यात काहीतरी माहिती फिलअप करायची होती आणि हे सगळं QR कोडचं येत होतं आणि ते तीच लोकं या लाईनीमध्ये होती जी QR code scan करून इथपर्यंत आली होती. आणि इथून आम्ही इथे आम्हाला खूप खाली जागा भेटली आणि आम्ही फटाफट आतमध्ये पोचलो. आणि ही पब्लिक एवढी एवढी पब्लिक, एवढी पब्लिक, खूप गर्दी. पण त्यांचं म्हणजे छान होतं, त्यांनी खूप छान प्रकारे लोकांसाठी सगळं मेंटेन केलं होतं, लोकांसाठी प्रॉपर. तर इथे ही अशी एवढी रांग होती आणि हे आपले GSBचे Bappa, ज्यांचे काही फोटोज आम्ही क्लिक केले होते, हे लांबून काढलेले पिक्स आहेत. आणि इथून पुढे मग आम्ही हळूहळू ही लाईन सरकत दोन बाजूने सेपरेट होत गेली. जिथे QRवाले वेगळे होते आणि पलीकडचे वेगळे होते. आणि इथे आम्ही आतमध्ये येऊन पोचलो आहे. बाप्पाच्या हळूहळू जवळ जातोय आम्ही, तुम्हाला बाप्पा दिसत आहेत. आणि इथे दर्शन घेऊन मग आम्ही तिकडे बसण्यासाठी सोय केली होती, तिथे थोडा वेळ बसलो. आणि मग इथून पुढे चालत जाऊन हे जेवणासाठी इथे काउंटर केले होते काही, जिथे जेवणासाठी खूप मोठी लाईन लागली होती. मग ह्या लाईनीत मी उभे राहिली आणि पुढे जाऊन मग यांनी थोडंसं शूट करण्याचा प्रयत्न केला. सगळं शिस्तबद्ध होतं, एकदम व्यवस्थित होतं, असं कोणी मध्येच येऊन घुसतं असं काही नव्हतं. तिथे लक्ष द्यायलाही खूपशी लोकं होती. आणि हो, जेवण हे एकदाच तुम्ही ताटामध्ये वाढून घेऊ शकता आणि भरपूर, ते लोक तसं सांगतात की एकदाच भरपूर वाढून घ्या, परत इथे येता येत नाही मग. आणि जेवणामध्ये छान भात, रस्सम, एक बटाट्याची छान असं जास्त कोकोनट असं वापरून, म्हणजे ओलं खोबरं जास्त असं वापरून भाजी होती, एक चटणी होती आणि आम्ही जाण्या अगोदर शिरा होता आणि आम्हाला नंतर खीर भेटली होती, तांदळाची खूप छान अशी खीर होती.